शिरोळ तालुक्यातील संस्थानकालीन एकशे चाळीस वर्षापूर्वीच्या कुरुंदवाड नगरपालिकेच्या कर्मचाऱ्यांचा पगार गेल्या दोन महिन्यांपासून थकीत असून गाव स्वच्छ ठेवण्याचं कंत्राटी काम करणाऱ्या पन्नास कर्मचाऱ्यांचा गेल्या तीन महिन्यापासूनचा पगार थकीत पडल्यामुळं सर्वच कंत्राटी कर्मचाऱ्यांनी काम बंद केल्यामुळं पालिका कर्मचाऱ्यांवर कामाचा बोजा पडलाय. पालिकेच्या खुर्चीवर बसून कार्यालयीन काम करणाऱ्या नऊ कर्मचाऱ्यांना शहर स्वच्छतेसाठी पाठवण्यात आलं असून कुरुंदवाड शहर स्वच्छतेसाठी जवळपास पासष्ट कर्मचारी काम करत होते. मात्र आता पालिकेचे पंचवीस परमनंट कर्मचारी शहर स्वच्छतेची कामं करत आहेत. त्यामुळे पासष्ट कर्मचाऱ्यांचं काम केवळ पंचवीस कर्मचारी करत असल्यामुळे गावात अस्वच्छता पसरली आहे. मुळात ऑफिसमध्ये काम करणारे कर्मचारी हातात झाडू घेऊन गटर स्वच्छ करायला थोडा वेळ तर लावणारच. दरम्यान पालिकेच्या परमनंट सत्तावन्न अधिकारी कर्मचाऱ्यांचे पगार गेल्या दोन महिन्यांपासून थकीत आहेत. त्यामुळे त्या सर्वच कर्मचाऱ्यांवर उपासमारीची वेळ आली आणि अशातच आता कामाचा बोजा देखील वाढला आहे. दरम्यान कुरुंदवाड पालिकेच्या वतीनं शहर स्वच्छतेसाठी एक कोटी एक्क्याऐंशी लाखाचा ठेका दीपक गायकवाड या ठेकेदाराला दिला असून महिन्याला जवळपास पंधरा लाख रुपये शहर स्वच्छतेसाठी देण्यात येतात. या ठेकेदारामार्फत जवळपास पन्नास सफाई कंत्राटी कर्मचारी काम करतात. गाव स्वच्छ ठेवणे, हातात झाडू घेऊन गाव स्वच्छ करणे, गटारीतील घाण काढून गावात दुर्गंधी पसरू नये याची खबरदारी घेणे, लाईटची व्यवस्था करणे यासह शहरातील पडेल ती कामं करणे अशी कामं पन्नास कर्मचारी करत असतात. मात्र या कर्मचाऱ्यांचा पगार गेल्या दोन तीन महिन्यांपासून देण्यात आला नाही. महापूर आणि कोरोना व्हायरस प्रादुर्भाव रोखण्यासाठी पालिका कर्मचारी जोखीम पत्करून आपलं कर्तव्य त्यांनी बजावलं. मात्र याच कर्मचाऱ्यांना वेळेवर पगार मिळत नाही, ही शोकांतिका आहे. सध्या पावसाळा सुरू आहे, सणासुदीचे दिवस आहेत आणि अशावेळी कर्मचाऱ्यांवर उपासमारीची वेळ आली आहे. कर्मचारी काम करून महिन्याचं बजेट कसं बसं चालवतात. मात्र गेल्या दोन दोन महिने दोन तीन महिने येथील कर्मचाऱ्यांचा पगारच देण्यात आला नाही. त्यामुळे कर्मचाऱ्यांच्या घरचं बजेट कोलमडलं आहे. महिन्याला गॅस, लाईट बिल, दूध बिल, किराणा माल यासह आरोग्य व शिक्षणाचा खर्च भागवता भागवता नाकी नऊ आलेत आणि अशातच दोन महिन्यांचा पगार थकल्यामुळं घर खर्च चालवायचा कसा असा प्रश्न उपस्थित होतोय. कर्मचाऱ्यांच्या अडचणी वाढल्यात, त्यामुळे येथील कर्मचाऱ्यांना तात्काळ पगार देण्यात यावा अशी मागणी जोर धरू लागली आहे. मराठी एस न्यूजसाठी कुरुंदवाडहून संदीप अडसूळ.